Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. शेतकऱ्यांनो एकत्र या, शेतकऱ्यांनो एकत्र या. माळसोना येथील सचिन जाधव व त्यांच्या पत्नी ज्योती जाधव यांनी आपल्या पोटातील सात महिन्याच्या बाळासह आत्महत्या केली. त्याच गावातील साठ वर्षांचे शेतकरी भगवानराव टेकाळे यांनीही शेवटचा श्वास घेतला. हा अन्याय थांबायला हवा. या कुटुंबांना न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांच्या व्यथेला आवाज देण्यासाठी आणि अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी माननीय खासदार राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली माळसोना ते जिल्हाधिकारी कार्यालय परभणी ही आक्रोश पदयात्रा आयोजित करण्यात आली आहे. तारीख तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. वेळ सायंकाळी चार वाजता. स्थळ माळसोना येथून सुरुवात. ठोळा पाच वाजता, दामपुरी सहा वाजता, लोहगाव सात वाजता. सायंकाळी आठवा जेवण व मुक्काम. दी एक मे दोन हजार पंचवीस सकाळी साडेसहा वाजता सुरुवात. सकाळी आठ वाजता विद्यापीठातील महादेव मंदिरात नाश्ता. साडेसहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय. या पदयात्रेत सहभागी व्हा. आपल्या मातीसाठी, आपल्या हक्कासाठी एकत्र. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मुंजा लाड यांनी.
घरात दोन विधवा मुली, त्यांना न्याय कसा मिळणार? डोक्यावर वाढलेलं कर्ज, या विवंचनेमुळं भगवानराव टेकाळेंनी पण आत्महत्या केली. या ज्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत त्या आत्महत्या नसून सरकारच्या धोरणामुळं या सर्व शेतकऱ्यांना.